sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मालवण नगर परिषदेच्या भाजप नगराध्यक्ष उमेदवार शिल्पा खोत यांचे जात प्रमाणपत्र खोटे असून यामध्ये त्यांना भाजपच्या कोणत्याही नेत्याने मदत केलेली नाही. जे केले आहे ते शिल्पा खोत आणि त्यांचे पती यतीन खोत यांनी केले आहे. खोटे करून त्यांनी उमेदवारी मिळवली आहे. हे कर्मकांड शिल्पा खोत आणि त्यांचे पती यतीन खोत यांनी केले असल्याचा दावा आमदार निलेश राणे यांनी केला.
आणि म्हणून एकंदरीत हे स्पष्ट होतं की त्यांचा कणकवलीशी काही संबंध नाही, त्यांचा कालेलीशी संबंध दिसतो, पण कालेलीला जो संबंध दिसतो तो एक कुठेही कुणबी आहेत असा कुठेही संबंध दिसत नाही. कुठलाही कागदपत्र त्याला जोडलेला नाही, गावाचा कुठलाही कागदपत्र जोडलेला नाही, फेरफारामध्ये कुठे दिसत नाही. असे हे सगळे पुरावे हेच दर्शवतात की त्यांचं जात प्रमाणपत्र सौ शिल्पा यतीन खोत यांचं 100% खोटं आहे. त्यांनी खोटं दाखवून उमेदवारी मिळवलेली आहे. त्यांनी BJP सारख्या इतक्या मोठ्या पक्षाला पण खोटं सांगून उमेदवारी घेतलेली आहे. ते जनतेशी खोटं बोलतायत. त्यांना थोडी जरी काहीतरी असेल तर त्यांनी आत्ताच जनतेची माफी मागावी, कारण का कोर्टामध्ये आपलं पिटिशन पोचलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांना नोटीस देखील येईल. त्याच्यामध्ये कुठेही सिंधुदुर्गाचं नाव खराब व्हायला नको, कारण का आता कोल्हापूर बेंच आहे. तुम्ही आत्ताच ह्या सगळ्या विषयाची दखल घ्या. संबंधित उमेदवारांना सांगतोय, खोटं करून तुम्ही उमेदवारी मिळवलीत, आता तुम्ही जनतेची मतं मिळवायला जे जाताय हे जनतेला कळावं की किती खोटारडेपणा हा चाललाय. आणि जसं मी सांगितलं, यामध्ये कुठलाही भारतीय जनता पक्षाचा नेता नाही, त्यांचा कुठला रोल नाही, पालकमंत्र्यांचा रोल नाही, कुठल्याही पदाधिकाऱ्यांचा रोल नाही. हा फक्त आणि फक्त या नवरा बायको हे जे उमेदवार आहेत ते आणि त्यांचे मिस्टर जे आहेत यतीन खोत यांनी केलेला हा सगळा कर्मकांड आहे. आपल्याला काय मिळवायचं होतं हे सगळं करून? जसं मी काल बोललो, तुम्ही 7 नोव्हेंबरपर्यंत 2025 मध्ये त्यांचा फॉर्म रद्द होणार. ते पहिलं तर त्याच्यासाठी निवडून आले पाहिजे.
ते निवडून आम्ही कसं यायचं ते आम्ही बघू आमच्या पार्टीने. मी काल पण म्हटलं, जरी एक मताने ते निवडून आले, शक्यता नाही, पण जरी एक मताने ते निवडून आले तरी तो फॉर्म कोर्टामध्ये टिकणार नाही. तुम्ही मागचे रेफरन्स काढा, वंशावळ ज्यांनी ज्यांनी चुकीची दाखवली कोर्टामध्ये त्यांचे जे त्यांची केस असेल, त्यांची जी डॉक्युमेंट असेल ते किती काळ टिकला? वर्षभराच्या आत कोर्ट निकाल देतो, टिकणारा नाही जरी हे जिंकले तरी. म्हणून पोटनिवडणूक तर लागणार जर हे जिंकले तर, पण ते लागूच नाही. त्यांनी आताच जनतेची माफी मागावी असं आमचं म्हणणं आहे. कशाला तुम्ही जनतेला खोटं बोलून मतं मागताय, हा माझा विषय आहे.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.